नमस्कार मित्रांनो, आज मी बनवते आहे तुरीच्या शेंगाचे पोपट. आम्ही लहानपणापासून यालाच पोपट म्हणतो. तुरीचा हा खास सीझन असतो म्हणून तेव्हाच या शेंगा मिळतात आणि मी फ्रेश छान चांगल्या क्वालिटीच्या शेंगा घेतल्या, त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या 2-3 पाण्याने, त्याच्यातून खूप मळ निघतो आणि लहान गॅसवर 10-15 मिनिट हळूहळू उकळायचे आहे आपल्याला. आणि पाणी उकळतानाच आपण मीठ टाकायचं आहे आणि छान मिक्स करायचे आहे आणि झाकण ठेवायचं आहे. तुम्ही कुकरमध्ये पण लावू शकता. आणि आपल्याला खूप जास्ती नरम झालेला नाही पाहिजे, अधूनमधून आपल्याला बघून घ्यायच्या आणि थोड्या नरम आणि कुरकुरीत राहिल्या पाहिजे. मीठ थोडंसं जास्तच छान लागतं, हवं असेल नंतरही ॲड करू शकता. हे बघा आता छान आता आपले दाणे उकडलेले आहे शेंगा आणि हे कच्चे दाणे आहे आणि हिचा बघा कलर चेंज झालेला आहे. उकडल्यानंतर असा कलर दिसतो. असेच साधे उकडलेले पोपट खायला खूप छान लागतात. फक्त शेंगा चांगल्या क्वालिटीच्या असल्या पाहिजे, पूर्ण भरलेल्या पाहिजे. आणि तुम्हाला पोपट आवडतो?